अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आता येत्या 29 जूनला म्हणजे बघा उद्याचा दिवस फक्त आहे, आज आहे म्हणजे उद्याचाच दिवस फक्त आहे की तुम्हाला काय आहे ती तयारी तुम्हाला पूर्णपणे आज करायची आहे. तर तुम्ही जो हा व्हिडिओ बघत आहात तो व्हिडिओ आहे बघा 28 तारखेला, मी हा शूट केला आहे 27ला. तर 28 तारखेला तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात किंवा जरी एकादशीच्या दिवशी सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आषाढी एकादशीला, तर आवर्जून एक गोष्ट करायला विसरू नका. तुम्हाला फक्त आज काय तयारी करायची आहे, आज काय गोष्टी करायच्या आहेत ह्या मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला आषाढी एकादशीला एक महत्त्वाची सेवा, अगदी तुम्हाला सांगते काही नाही जास्ती नाही, 15-20 मिनिटं ते अर्धा तास लागेल. दिवसभरात तुम्हाला एवढा वेळ दुपारची झोप काढण्यापेक्षा किंवा सकाळी टाळमटाळ करण्यापेक्षा किंवा मोबाईलवर व्हिडिओज किंवा रील्स बघण्यापेक्षा किंवा बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा मला असं वाटतं की ही जी सेवा आहे ही मी स्वतः करणार आहे, ही मी स्वतः शूट करून तुम्हाला दाखवेल. त्यामुळे मी आधीच तुम्हाला सांगते, कारण कसं होतं ना, कधी होतात कधी नाही होत. काय होतं ना, काही सेवा अशा असतात ज्या शक्यतो असं म्हटलं जातं की सेवा आपण ज्या करतो त्या दाखवायच्या नसतात किंवा आपण ज्या सेवा करतो त्या म्हणजे कधीही कोणतीही सेवा करताना ती सेवा अगदी त्याचा गाजावाजा करून करू नये. पण शक्यतो बघा, मी करते नाही करते हे तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही ही सेवा आवर्जून करा, कारण ही सेवा इतकी प्रभावी आणि इतकी महत्त्वाची आहे ना, कारण तुम्हाला याचं मी एक उदाहरण सुद्धा सांगेल आणि त्या उदाहरणाने तुम्हाला कळेल की खरंच ही सेवा का एवढी महत्त्वाची आहे. तर मला सांगा, आपण दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा जेव्हा करतो तेव्हा कुणाची पूजा करतो? आपण आपल्या विष्णू भगवानांची पूजा करतो. आणि आपण काय करतो, विष्णू भगवानांची जेव्हा पूजा करतो तेव्हा आपण जेव्हा विष्णू भगवानांचा अभिषेक झाल्यावर, जेव्हा आपण विष्णू भगवानांना सगळा अभिषेक झाल्यावर त्यांना फुलं वगैरे वाहतो, तेव्हा आपण सगळ्यात महत्त्वाची सत्यनारायणाची पूजा ही तुळशी पत्राशिवाय होत नाही. बघा, तुम्हाला आठवत असेल, तुम्ही केली असेल कधी तर तुम्हाला आठवत असेल, जेव्हा गुरुजी येतात तेव्हा ते तुळशीपत्राची गड्डी आपण आणतो ना, ती निवडून ठेवायला लावतात, कारण एक एक तुळशीपत्र आपल्याला ते व्हायला लावतात. का ते कारण खूप महत्त्वाचं आहे. तुळशीपत्र वाहणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला आजची जी सेवा आहे ती मी लगेच सांगते, काही मला त्यामध्ये खूप आडेफाटे फोडायचे नाही आहेत किंवा असं काही म्हणायचं नाही आहे की तुम्हाला हे भेटल ते भेटल ह्या गोष्टी होतील. बघा, आयुष्यात फक्त आणि फक्त सेवा करा, मेवा स्वामी बघतील कधी द्यायचा आणि कसा द्यायचा. त्यामुळे लक्ष्मी प्राप्ती असू दे, कोणतीही गोष्ट असू दे, संकटनाशक गोष्टी असू दे, सगळ्या गोष्टी फक्त सांगायची गरज नाहीये की नोकरी मिळायला पाहिजे, मूल व्हायला पाहिजे, हे व्हायला पाहिजे, संतती प्राप्ती व्हायला पाहिजे, काही गरज नाहीये अशा ठराविक गोष्टी सांगण्याची. पण तुमच्या आयुष्यात ज्या काही चुका घडलेल्या आहेत, तुमच्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या सगळ्या संपवून एक चांगलं आयुष्य जगून एक चांगला व्यक्ती तुम्हाला बनायचा आहे. आणि त्याचबरोबर त्या चांगल्या मार्गावर नेण्यासाठी या सगळ्या सेवा महत्त्वाच्या असतात. कारण एक चांगला व्यक्ती झाला तरच तो व्यवस्थित छान जगू शकतो आणि कुठेतरी पुढे जाऊ शकतो. त्यामुळे सेवा काय करायची आहे तुम्हाला, तर बघा तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही एकादशीची पूजा कराल, बघा शक्यतो आपण देवपूजा वगैरे करून घेऊ. सगळ्यात पहिले बघा आता श्री हरी श्री विष्णू आपले बाळकृष्ण भगवान आपल्या देवघरात असतात, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आपल्या देवघरात असतात. तर शक्यतो बाळकृष्णाला विठ्ठल रुक्मिणीला छान सजवा, त्या दिवशी अगदी फुलांनी पानांनी सजवा. त्याचबरोबर तुम्हाला सांगते त्यांचा अभिषेक करा, पंचामृताने अभिषेक करा. आणि ते झाल्यावर त्यांना जेव्हा तुम्ही एखाद्या आसनावर सुसज्जित कराल तेव्हा त्या आसनावर सुसज्जित केल्यानंतर तुम्हाला खूप महत्त्वाची जी सेवा जी करायची आहे ती खूप महत्त्वाची सेवा जी आहे ती फक्त एक सेवा आहे ती सांगणार आहे मी. बाकी दुसरी जी आहे एक विठ्ठल रुक्मिणीची सुद्धा सेवा आहे ती मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आत्ता मी फक्त सांगते की आपल्याला विष्णूंची सेवा काय करायची आहे, कारण एकादशी म्हणजे विष्णूंचा दिवस आणि विष्णू भगवानांना या दिवशी जेवढी सेवा कराल ना तुम्ही त्यांना प्रसन्न कराल आणि त्याचमुळे माता लक्ष्मी तुमच्यापासून लांब जाणार नाही. काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला जेव्हा आपण बाळकृष्णाला, आपण विठ्ठल रुक्मिणींना जेव्हा ह्या दिवशी सुसज्जित करू, छानपैकी आपण त्यांना आसन मांडू, त्यांना फुला पानांनी सजवू, त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तेव्हा आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे श्रीहरी विष्णूंना म्हणजे बाळकृष्णाला आणि त्याचबरोबर आपल्या विठ्ठलरायांना. तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, मी स्वतः अशा परिवारात आहे जिथे म्हणजे माझ्या घरातले वारकरी संप्रदायामधले आहे आणि ते या सगळ्या गोष्टी इतक्या मनोप्रमाणे करतात ना, सारखी भजन ह्या सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे काही काही गोष्टी मला कळतात आणि माहिती आहे. त्यामुळे जेव्हा कधी एकादशी असते, जेव्हा कधी काही गोष्टी असते ना, मी बघते की माझी मोठी लोकं ते तुळशीची मंजुळाच्या त्या काड्या म्हणजे आपण असतो ना त्या आणतात, तुळशी पानं आणतात, त्या एकादशीला ते त्यांना वाहतात. का तर त्याच्या मागचा हा हेतू आहे. तुम्हाला सांगते एकादशीला काही करू नका, पण तुम्हाला सांगते त्या मंजुळाची काडी तुळशीपत्रासहित किंवा तुळशीपत्र हे वाहा. आता हे वाहताना तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही किती तुळशीपत्र वाहा, बघा मोजू नका, मोजून मापून कधीच सेवा करायची नाही. पण फक्त महत्त्वाची सेवा काय करायची आहे की श्रीहरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याचा जप आणि विष्णू भगवानांचा गायत्री मंत्र ओम नारायणाय च विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात याचे तुम्हाला एक माळ झाली, एक माळ 11 वेळा झाला, 11 वेळा. आणि त्याच नंतर विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला वाचायचं आहे आणि त्याच नंतर विष्णू सहस्त्रनामावली म्हणत म्हणत तुम्हाला तुळशीपत्र आपल्या बाळकृष्णाला, विठ्ठलांना व्हायचं आहे. यामध्ये तुमच्याकडे 2 असेल, 3 असेल, 4 असेल, 5 असेल, कितीही तुळशीपत्र जरी असले तरी तुम्ही ते वाहा आणि उरलेलं पूर्ण नामावली विष्णू सहस्त्रनाम आणि ह्या दोन गोष्टी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि विष्णू गायत्री मंत्र हे म्हणायला विसरू नका. आणि त्याचबरोबर अजून दोन गोष्टी आहेत ज्या विष्णू लक्ष्मीची म्हणजेच विठ्ठल रुक्मिणीची सेवा तुम्हाला करायची आहे. ही सेवा केल्याने बघा तुम्हाला महत्त्वाची जे बघा विष्णू गायत्री मंत्र, ओम नमो भगवते वासुदेवाय हा विष्णूंचा मंत्र आणि त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम हे तर तुम्हाला गरजेचंच आहे या दिवशी करणं, पण त्या बऱ्याच वेळेस आपण विष्णू सहस्त्रनाम म्हणतो आणि झालं, पण असा दिवस म्हणजे एकादशीच्या दिवशी आवर्जून तुम्ही विष्णू सहस्त्रनामावली म्हणून तुळशीपत्र किंवा तुम्हाला वाटेल तसं तुम्ही 1 असू दे, 2 असू दे, गड्डी मिळते बघा 5 किंवा 10 रुपयाची, जेवढे येतील तेवढे त्याच्यातले तुम्ही वाहा, मोजू नका, मोजून मापून करू नका, आवडीने सेवा करा, मनोभावेने सेवा करा, तुमच्या मनातल्या अखंड इच्छा पूर्ण होतील आणि स्वामी महाराज, आपले विठ्ठल महाराज, आपले विठ्ठल भगवान आणि त्याचबरोबर आपले विष्णू भगवान आपल्या इच्छा पूर्ण केल्याशिवाय शांत बसणार नाही, कारण त्यांना त्यांची आवडती सेवा जर का मिळाली तर ते आपल्याला मेवा दिल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडला की नाही आवडला मला नक्की सांगा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि त्याचबरोबर असेच अजून भरभरून व्हिडिओज बघायचे असतील तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.